मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगाचे कर्मचारी हे सातत्याने प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यासाठी ते वेगवेगळे कार्यक्रम हाती घेत आहेत, जनजागृती करतायत. यावेळी मात्र मतदानाची टक्केवारी घसरण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच मतदान जास्तीत जास्त करून घेणं हे निवडणूक आयोगाला जिकरीचं जाईल की काय असा प्रश्न विचारला जातो. 2014, 2019 या दोन्ही निवडणुका एप्रिल महिन्यामध्ये झाल्या होत्या, तेव्हा मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्या नव्हत्या. त्याच्यामुळे लोकांनी, मतदारांनी मतदान करून मग सुट्टीला जाणं हे पसंत केलं होतं. यावेळेस निवडणुका उशिरा आहेत, म्हणजे 20 मेला होणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी नेमकी किती राहील अशी शंका आता उत्पन्न झालेली आहे. हे जिल्हा प्रशासनाची पावलं जी आहेत ती मतदान वाढीसाठी सातत्याने पडताना दिसत आहेत. मात्र मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावी जाणाऱ्या मतदारांना ते कसे रोखणार हे मोठं त्यांच्यापुढे आव्हान आहे. याच्यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये खूप चांगलं मतदान झालं होतं. त्याचं कारण होतं की परीक्षा सुरू होत्या, परीक्षांचा कालावधी संपलेला नव्हता, सुट्ट्या लागल्या नव्हत्या, मतदार आपल्या घरीच होते, त्याच्यामुळं ती टक्केवारी वाढली होती. बहुतांशी मतदार हे यावेळेस सुट्टीमध्ये घरी जाण्याची शक्यता आहे, कारण निवडणुका 20 मेला आहेत. आता जो स्थलांतरित मजूर आहे, म्हणजे मोठ्या संख्येने कामासाठी बाहेर गावी, बाहेर शहरांमध्ये जाणारा जो मजूर आहे तो मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे पावसाला सुरुवात होण्याआधी तो घरी परततोय. आता तो घराच्या बाहेर आहे, त्याला कसं आणणार हाही मोठा प्रश्न आहे. प्रत्येक शहरांमध्ये नोकरी करणारा हा बहुतांशी नोकरवर्ग हा बाहेरगावचा असतो. तो आपला जिल्हा, आपलं राज्य सोडून आलेला असतो आणि त्यांची मुलं शाळेत असतात. ज्यावेळेस शाळेला सुट्टी लागते त्यावेळेस मे महिना हा एकमेव असतो की त्यावेळेस ही लोक गावी जातात मुलांना घेऊन. आता सुट्टी लागल्यानंतर, म्हणजे मे महिन्यात सुट्टी लागेल, ही सुट्टी लागल्यानंतर हा नोकर वर्ग जर बाहेर गावी त्यांच्या गावाला जर गेला तर मतदान कोण करणार? ते बरेचसे मतदार हे गावाच्या बाहेर आहेत. काही मतदानासाठी जातील का हाही मोठा प्रश्न आहे. ते मे महिन्यामध्ये गावी जाणारी काही लोक आहेत आणि काही लोक हे आधीच गावाबाहेर आहेत. त्याच्यामुळं मतदानाची जी आकडेवारी आहे ती कमी होण्याची शक्यता आहे. अनेक औद्योगिक वसाहती या प्रत्येक तालुक्यांमध्ये आहेत, त्याच्यामध्ये काम करणारे परप्रांतीय हे त्यांच्या मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर गावी जातात. त्यामुळे उशिरा होणाऱ्या मतदानाचा फटका यावेळेस टक्केवारी घसरण्यावर होतो काय असा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. आणि म्हणूनच निवडणूक आयोग या लोकांकडून मतदान कसं करून घेतं हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.